प्रत्येक शाळा, कॉलेज, सार्वजनिक ठिकाणी हा शक्ती बॉक्स लावण्यात आलेला आहे, जेणेकरून इथल्या सगळ्याच महिलांना, बालकांना, ज्यांना कुणा सायबर त्रास झालेला असेल किंवा होत असेल त्यांना विनासायास आपली तक्रार या बॉक्समध्ये टाकता येईल, जेणेकरून ज्यांना कुणाला त्रास होणार असेल किंवा होत असेल त्यांना त्यांची तात्काळ तक्रार पोलीस विभागाला कळली तर ती लगेच निपटारा होण्यासाठी मदत होणार आहे. आदरणीय दादांचा हाच नेहमी प्रयत्न राहिलेला आहे की बारामती सगळ्याच बाबतीमध्ये कशी सुरक्षित राहील, त्यात करून खास करून माझ्या महिला, बालक, मुली. आपल्याला माहिती आहे की बारामती हे पुण्यापाठोपाठ शैक्षणिक हब झालेलं आहे आणि आपण आपलं जीवन फक्त आणि फक्त मोबाईलच्या टिप्सवर चाललेलं आहे. मला सांगण्याची जास्त गरज नाही, कारण आपण सगळेच आज इतके मोबाईलच्या अधीन झालेलो आहे, आपलं जीवनच त्याच्यावर चाललेलं आहे आणि ते आवश्यकही असल्यामुळे आपल्याला त्याची सुरक्षितता पाळणं आहे नक्कीच. त्यामुळे पोलीस विभागाला सुद्धा आपल्या जास्तीत जास्त मदत करण्यासाठी या शक्ती बॉक्सचा उपयोग होणार आहे आणि आपल्यालाही जास्तीत जास्त हा जो रेट आहे ह्या शक्ती बॉक्समुळे आपल्याला नक्कीच याचा फायदा होणार आहे. आणि आपल्याला सगळ्यांना ही माहिती, हे पत्रक आज सगळेजण वाटणार आहेत, पोलीस विभागातर्फे वाटण्यात येणार आहे. आपण नक्कीच सगळ्यांनी ह्याचा फायदा घेतला पाहिजे, जेणेकरून आपलं जीवन सुरक्षित होईल. मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की या विभागामध्ये किंवा याच्यामध्ये जे जे लिहिलेलं आहे त्याचं पालन आपण सगळ्यांनी करावं. जी शपथ आज आपण तुम्ही घेतलेली आहे, मला खास अभिमान आहे की विद्यापती मुलांनी हे पथनाट्य सादर केलेलं आहे, अतिशय चांगल्या प्रकारे सादर केलेलं आहे आणि हे आपण सर्वत्र अतिशय चांगल्या प्रकारे तळागाळापर्यंत पोचवावं आणि जास्तीत जास्त जनजागृती करावी असं मी आपल्याला माझ्यातर्फे तुम्हाला सांगते.
काकू? ओ काकू!
आणि अशीच जनजागृती केली तर नक्कीच माझ्या महिला अशा अनेक गोष्टींना बळी पडतात, त्याचं संख्या नक्कीच कमी होईल. आणि नक्कीच आता येणाऱ्या आपल्या दुसऱ्या आगामी कार्यक्रमासाठी आपण सगळेजण आपण आगेकूच करूया. Thank you so much sir. Police विभागाला मी मनापासून शुभेच्छा देते. अतिशय चांगले उपक्रम तुम्ही करत आहात. नगरपालिका सुद्धा सतत आपल्या नागरिकांसाठी प्रयत्न करत असते, त्यांनी सुद्धा आपला स्टॉल तिथे उभा केलेला आहे. जास्तीत जास्त बारामतीच्या नागरिकांची कशी सुरक्षितता, स्वच्छता आणि सुखसोयी कशा पुरवल्या जातील अशासाठी आपले नगरपालिकेचे CEO सुद्धा सतत प्रयत्नशील असतात. तेही सकाळपासून दादांचा त्यांनी खूप चांगला आदर्श घेतलेला आहे. ते सकाळपासून कामावर असतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आणि ते सेवेशी हजर असतात. आणि तुम्हा सगळ्यांनाच बारामतीत जे सगळे तुम्ही अधिकारी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करताना शुभेच्छा देते. आणि असंच आपण सगळेजण मिळून ह्या सगळ्या बारामतीच्या सगळ्याच गोष्टीमध्ये आनंदात घेता घेता जबाबदारीची सुद्धा जाणीव सगळ्यांनीच ठेवली पाहिजे. ही बारामती सगळ्याच दृष्टीने स्वच्छ सुंदर राहतानाच प्रत्येक गोष्टीची काळजी एक नागरिक म्हणून आपण कशी घेतली पाहिजे हे सुद्धा आपण प्रत्येकाने एक नागरिक म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्याचं पालन केलं पाहिजे. कारण रात्रंदिवस दादा बारामतीच्या जनतेसाठी कष्ट घेतात हे आपण सगळ्यांना नवीन नाही, पण आपली सुद्धा एक नागरिक म्हणून जबाबदारी असते. त्यामुळे आपण सगळ्यांनी ह्या गोष्टीची जाणीव ठेवणं गरजेचं आहे. आपण सगळेजण आहात म्हणून आम्ही आहोत. आपण सगळ्यांनीच एकमेकांसाठी असणं आणि त्यांना एकमेकांसाठी राहणं एकत्र हे महत्त्वाचं असलं तरी जबाबदारी आणि जाणीव हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता जास्त मी काय बोलत नाही. आपण सगळ्यांनी आता आनंद घ्यायचा आहे. आपण पुढच्या कार्यक्रमासाठी आता जाऊया. Thank you so much.